यापूर्वी आपण व्हिडिओच्या माध्यमातून गणिताच्या अनेक ट्रिक्स बघितल्या. आज एक नवीन ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. ती ट्रिक्स अशी आहे की दोन अंकी संख्या जर असेल आणि त्याचे एकक दशक जर समान असतील तर त्याला एका अंकी संख्येने गुणताना आपण पूर्वी ज्याप्रमाणे करत होतो, कसं करत होतो की 9 आणि 7चा गुणाकार करायचो, त्याचे एकक इथं लिहायचो. म्हणजे उदाहरणार्थ 9 7 63, 3 लिहितो आणि ह्याच्याला 6 लिहित होतो आणि 9 7 63 करून 6 मध्ये ते मिळून मग आपल्याला तो गुणाकार पूर्ण व्हायचा. आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक अशी आहे की 9 आणि 7 यांचा गुणाकार करायचा, 9 7 63 लिहायचं आणि या दोघांची बेरीज फक्त मध्ये लिहायची. बघा, तुम्ही कंपेअर करून बघू शकताय, तोच गुणाकार आपण अगदी कमी वेळेत या ठिकाणी करून दाखवलेला आहे. आता दुसरं या ठिकाणी उदाहरण आहे बघा, 6 गुणिले 8 करून आपण 6 8 48 असे 8 लिहित होतो आणि ह्याच्याला 4 लिहित होतो आणि 8 संग 48 मध्ये 4 मिळवून आपण 52 लिहित होतो, असा हा गुणाकार करत होतो. आता या ट्रिकच्या माध्यमातून हा गुणाकार कसा करता येईल बघा. 8 संग 48, 48 आपण लिहायचंय आणि आता मात्र या ठिकाणी दोन अंकी बेरीज येते. 8 आणि 4 यांची बेरीज 12 येते, ती दोन अंकी बेरीज येते. आता इथं तोपर्यंत आपण 12 लिहूया आणि याचं उत्तर काढताना मात्र ह्या 4 आणि 1 यांची बेरीज 5 येईल, 2 आणि 8 म्हणजे शेवटचे अंक तसाच ठेवायचा आहे. दोन अंकी जर बेरीज आली तर त्यातला एकक स्थानचा अंक तसाच ठेवायचा आणि दशक स्थानचा त्याचा अंक आणि हा अंक यांची बेरीज या ठिकाणी लिहायची आहे आणि 528 असा गुणाकार हा येईल. म्हणजे हा गुणाकार करत असताना जितका वेळ लागणार आहे त्यापेक्षा कमी वेळेत आणि अचूक या ट्रिक्समुळं आपल्याला गुणाकार करता येणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर आणि लाईक करा.